जालना तालूक्यात मुसळधार पावसाने कपाशी व सोयाबीनचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांची भरपाईची मागणी. जालना तालुक्यातील सावंगी तलाव मंडळातील बर्डी गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तहसीलदारांकडे निवेदन. जालना तालुक्यातील विविध भागात गेल्या दोन दिवसांपासून पडणाऱ्या रिमझिम व मुसळधार पावसामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. तालुक्यातील सावंगी तलाव मंडळातील बर्डी गावातील शेतकरी सुधाकर गंगातिवरे व प्रभू गंगातिवरे यांच्या गट क्रमांक सत्याहत्तर मधील एक हेक्टर क्षेत्रातील कपाशी व सोयाबीन या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सततच्या पावसामुळे शेतातील माती वाहून गेली असून पिके जमिनीवर आडवी पडली आहेत. त्यामुळे उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या नुकसानीची दखल घेऊन तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी सुधाकर गंगातिवरे व व प्रभू गंगातिवरे यांनी तहसीलदार जालना यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की पावसामुळे पिके उभी राहिली नाहीत, उत्पादनावर मोठा परिणाम होईल. शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर मदत करावी. दरम्यान तालुक्यातील इतर भागातही पावसामुळे पिकांचे नुकसान झाल्याची तक्रारी समोर येत असून प्रशासनाने तातडीने सर्वेक्षण सुरू करण्याची गरज असल्याचे शेतकऱ्यांची मागणी आहे.